नमस्कार क्रिकेटप्रेमींनो, मित्रमैत्रिणींनो, कसे आहात तुम्ही सगळे? भारतीय क्रिकेटप्रेमी म्हणून मी अजिबात आनंदात नाही आहे, कारण ॲडलेड कसोटी सामन्याचा फक्त दुसरा दिवस झालेला आहे. दोन्ही दिवसाच्या खेळावरती ऑस्ट्रेलियन संघाचंच राज्य राहिलेलं आहे आणि दुसऱ्या दिवशी त्यांनी विजयाकडे प्रवास एकदम भक्कमरित्या केलेले आहेत. पहिल्या दिवशीचा खेळ संपत असताना बोलताना मी सांगितलं होतं की दोऱ्या ज्या आहेत ते ऑस्ट्रेलियन संघाच्या हाती जायची शक्यता आहे. आज नेमकं तेच झालेलं आहे. त्याला कारण ट्रॅव्हिस हेडची भन्नाट इनिंग होती. त्यामुळे दुसऱ्या दिवशीच्या खेळाबद्दल मी बोलणार आहे. तुम्ही अजिबात कुठेही जाऊ नका, बघत राहा तुमचा आवडता कार्यक्रम Sunandan Lele cricket and beyond. मित्रांनो आणि मैत्रिणींनो, टेस्ट मॅच क्रिकेटमध्ये जेव्हा खेळाची सुरुवात होते तेव्हा सुरुवात जर का तुमची चांगली झाली नाही तर नंतर तुमचा प्रवास हा ठेचकाळतच होतो. पहिल्या दिवशी भारतीय संघाचा डाव हा लवकर आटपला. काही जणांच्या मनात ही सुद्धा शंका आली की अहो लेले, असं काय बोलताय तुम्ही, पर्थला भारतीय संघाचा डाव 150 धावात आटोपला होता, ह्या मॅचला आपण 30 धावा जास्त केल्या होत्या, 180, मग तुम्ही असं का म्हणतात? पर्थची विकेट आणि ॲडलेडची विकेट याच्यामध्ये फरक होता. पर्थची विकेट पहिल्या दिवशी आणि दुसऱ्या दिवशीसुद्धा बॉलिंगला मस्त होती. ॲडलेडची विकेट बॉलिंगला चांगली होती पण त्याच्यापेक्षा बॅटिंगला चांगली होती. आणि या विकेटवरती मार्नस लबुशेनची संयमी खेळी अगदी पुजाराची आठवण करून देणारी. मला त्याचा ॲटिट्यूड कित्येक वेळेला खूप आवडतसुद्धा नाही, जरा अतिशहाणपणा तो करतो, परंतु गेल्या काही सामन्यामध्ये त्याला आलेल्या अपयशानंतर त्याच्यावरती टीकेचा भडीमार झालेला आहे आणि तो टीकेचा भडीमार मागे ठेवून एक संयमी खेळी भक्कमपणे विकेटवर उभं राहून त्यांनी खेळायचा प्रयत्न केला. दुसऱ्या दिवशीच्या खेळाची सुरुवात म्हणायला गेलं तर भारतासाठी चांगली झालेली होती. <clears throat> त्याचं कारण असं आहे, मॅक्सविनीची विकेट बुमरानी खूप लवकर काढलेली होती आणि त्याच्यानंतर इवन स्टीवन स्मिथ जो भारतीय या संघाच्या बाबतीत अगदी कबाब में हड्डी ठरलेला आहे, त्यालासुद्धा लेग साईड ट्रॅप करून बुमरानी आऊट काढलेलं होतं आणि थोडीशी दुगदुगी आली होती की अरे आघाडी जी आहे ती 50-70 धावांवर रोखता येईल का. पण दुसऱ्या बाजूला सध्या तुफान फॉर्ममध्ये असलेला आणि भारतीय संघाला वारंवार त्रास देणारा ट्रॅव्हिस हेड उभा होता. पहिल्यांदा ट्रॅव्हिस हेडनी केलेलं वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिपमधल्या फायनलमधलं शतक मला आठवतं आहे. नंतर मुख्य 50 ओव्हरच्या वर्ल्ड कपमध्ये फायनलमध्ये केलेलं शतक आठवतं आहे आणि या मॅचमध्ये सुद्धा दुनिया एक तरफ आणि ट्रॅव्हिस हेड एक तरफ अशा प्रकारची बॅटिंग त्यांनी करून दाखवलेली आहे. भारतीय संघातले खेळाडू, ऑस्ट्रेलियन संघातले बहुतांशी खेळाडू ज्या विकेटवरती थोडेसे चाचपडत खेळत होते तिथं ट्रॅव्हिस हेडनी काउंटर अटॅकिंग इनिंग खेळलेली आहे. स्क्वेअर कट म्हणा, हुक पुल म्हणा, हवेतनं मारलेले फटके म्हणा, आ हा हा क्या बात आहे. एकीकडे त्रासही होत होता की भारतीय बॉलर्सची तो धुलाई करत होता, वारंवार थोडासा धोका पत्करून मोठे फटके सहजी मारत होता आणि असं करत असताना फास्ट बॉलर असू देत, स्पिनर असू देत, म्हणजे अश्विन असू देत, दोघांनाही ट्रॅव्हिस हेड अगदी सहजी खेळत होता.
त्यांनी नुसतं शतक केलं नाही, तर त्याच्यानंतर ज्या 40 धावा केल्या, तळातल्या फलंदाजांना हाती धरून त्यांनी जी ऑस्ट्रेलियाची धावसंख्या वाढवली आणि त्यामुळे भारतीय संघाचा बुडत्याचा पाय खोलात अशी अवस्था झाली. कारण ट्रॅव्हिस हेडला च्या बाबतीत मला वाटतं भारतीय संघाने एक मोठी चूक केली, ते म्हणजे ट्रॅव्हिस हेड थोडासा बाउन्सरला विचित्र खेळतो. त्या मानाने या विकेटवरती थोडीशी मदत मिळत असूनसुद्धा ट्रॅव्हिस हेडला बाउन्सरचा मारा हा सातत्याने केला गेला नाही, त्याच्यासाठी सापळा रचला गेला नाही. कदाचित ट्रॅव्हिस हेड त्यालासुद्धा पुरून उरला असता. त्याचं कारण मी तुम्हाला सांगतो, ॲडलेड ओव्हलचं विकेट हे स्क्वेअर बाउंड्रीजना जवळ आहे, त्यामुळे ते जर का बाउन्सरला हुक पुल मारले तर मिसटाईम शॉटसुद्धा बाहेर जाऊ शकतो. ही गोष्ट मान्य केली तरी तो प्रयत्न व्हायला पाहिजे होता, एवढंच माझं म्हणणं आहे. त्या मानाने तो प्रयत्न झालेला नाही आहे. या सगळ्याचा फायदा आणि त्याची अटॅकिंग स्टाईल याच्यामुळे त्यांनी केलेल्या 140 धावांची खेळी ही निर्णायक कलाटणी देणारी ठरलेली आहे ॲडलेड ओव्हलच्या मॅचला. आणि भारतीय बॉलर्सच्या बाबतीत म्हणलं तर पर्थ टेस्ट मॅचमध्ये जे सातत्य टप्पा आणि दिशामध्ये होतं ते सातत्य टप्पा आणि दिशामध्ये मला या मॅचमध्ये फार अभावाने दिसलेलं आहे. बुमराचा दबदबा नक्कीच होता, कारण त्याच्याविरुद्ध खेळत असताना सावध पवित्राच बहुतांशी वेळेला ऑस्ट्रेलियन बॅट्समननी उचललेला दिसला. पण त्याच्या उलट नितीश राणा असू देत किंवा सिराज असू देत, यांनी थोडासा खाऊ हा बॉलर्स बॅट्समनना खायला दिलेला आहे. पायावरती बॉलिंग टाकून मानस लबुशेनला सुद्धा काही सहजी धावा दिलेल्या आहेत. ट्रॅव्हिस हेडची तर गोष्टच वेगळी. तुम्ही लक्षात घ्या, या विकेटवरती तुम्हाला बॉलिंगला थोडीशी मदत मिळत होती. याचं कारण असं दिसतंय की मानस लबुशेन, मॅक्सविनी आणि नंतर ट्रॅव्हिस हेड या तिघांच्या खेळी सोडल्या तर नंतर ऑस्ट्रेलियन बॅट्समनना जास्त ठसा उमटवता आलेला नाही आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. आणि त्याच्यानंतर जेव्हा आघाडीचं ओझं घेऊन भारतीय संघ दुसऱ्या डावात फलंदाजीला उतरला तेव्हा अजून भंबेरी उडाली. याच्यामध्ये एक गोष्ट स्पष्ट दिसलेली आहे की भारतीय संघाला फास्ट बॉलिंग विरुद्ध खेळत असताना ह्या मॅचमध्ये तंत्राचा अभाव हा स्पष्ट दिसलेला आहे. LBW होताना पाय पुढं जात नाही आहे. विराट कोहली दोन्ही इनिंगमध्ये आऊट झालेला आहे आणि ते सुद्धा एकदा स्लिपमध्ये एकदा कॉट बिहाइंड. त्याचबरोबर बाकीचे जे फलंदाज आहेत त्या फलंदाजांना सुद्धा ठसाही उमटवता आलेला नाही आहे आणि खडूस बॅटिंगही करता आलेलं नाही आहे. एक क्षणी असं होतं की 20 धावामध्ये आपल्या 100 धावा झालेल्या होत्या. अरे पण तुम्ही वन डे T20 नाही खेळत आहात, तुम्ही टेस्ट खेळताय ना, मग तुम्हाला ह्या ॲव्हरेजचं किंवा स्ट्राईक रेटचं घेणं देणं काय आहे? मला तरी नाही आहे. मान्य आहे, सध्या क्रिकेट बदललेलं आहे, लोक आक्रमक खेळतात, धावा करायचा प्रयत्न करतात, बाजी उलटवायचा प्रयत्न करतात, पण हे करत असताना अटॅकिंग खेळणं वेगळं आणि तुमच्याकडे भक्कम बचाव नाही म्हणून तुम्ही अटॅक करताय ही गोष्ट वेगळी. मला वाटतं भारतीय संघांच्या फलंदाजांमध्ये फास्ट बॉलिंगला खेळायचा अभाव होता तंत्राचा. त्याचं कारण दोन्ही इनिंगमध्ये तुम्ही जर का पाहिलं तर बदली गोलंदाज जो जोश हेझलवूडच्या जागी आलेला आहे त्यांनी जयस्वाललाही सेकंड इनिंगमध्ये आऊट केलं आणि नंतर त्यांनी अजून एका फलंदाजाला सुद्धा पायचीत केलेलं आहे. मला वाटतं रोहित शर्माला. स्टार्कला पहिल्या इनिंगमध्ये 6 विकेट मिळाल्या, दुसऱ्या इनिंगमध्ये 5पैकी त्याला एकच विकेट मिळालेली आहे. पण कमिन्सला 2 विकेट, बोलंडला 2 विकेट आणि स्टार्कला 1 विकेट. भारतीय संघाचा निम्मा जो कारभार आहे तो गारद झालेला आहे. पंत आणि नितीश रेड्डी हे दोन आता त्या मानाने वेगळे खेळाडू जे पूर्ण फलंदाज मी मानत नाही, त्यांना आता ही खिंड लढवायला लागणार आहे. त्यामुळे आत्ताच्या घडीला तरी तिसऱ्या दिवशी अगदी लवकरसुद्धा कदाचित भारतीय संघाला पराभवाचा सामना करायची शक्यता नाकारता येत नाही आहे. आघाडीचं ओझं अजूनही 29-30 धावांचं आहे, ते मागे सारून नंतर आघाडी द्यायची. क्रिकेटमध्ये काही होऊ शकतं वगैरे या गोष्टी बोलायला जेवढ्या सोप्या आहेत तेवढ्या मला क्रिकेटच्या बाबतीत मैदानावरती त्या सत्य वाटत नाही. कारण तुम्ही प्रयत्न केले तर क्रिकेट तुम्हाला मदत करतं. या सामन्यामध्ये आत्तापर्यंतचे जे 15 फलंदाज बाद झालेले आहेत त्यांनी हे विचार केला पाहिजे की आपल्याकडं तंत्राचा अभाव आहे का, दोन्ही इनिंगमध्ये विकेटवर उभं राहण्याचा आपण प्रयत्न केला का, आणि त्याचबरोबर फास्ट बॉलिंगला खेळत असताना लागणारं पुरेसं तंत्राचं पाठबळ हे आपल्याकडं आहे का. आणि याच्या बाबतीत मला वाटतं जे प्रशिक्षक आहेत त्यांनासुद्धा विचार करायला लागणार आहे किंवा आपल्याला प्रश्न विचारायला लागणार आहेत. त्याचं कारण नाही नाही काहीच आमचं चुकत नाही, स्पिनरला आम्ही चांगलेच खेळतो, फास्ट बॉलिंगला आम्हाला प्रॉब्लेम येतच नाही, मैदानावरती त्याचं चित्र दिसत नाही. गेल्या सामन्यामध्ये एक भली मोठी पार्टनरशिप झालेली होती, त्याचा परिणाम काय झाला हे आपण पाहिलं. या सामन्यामध्ये पार्टनरशिपच होत नाही आहे. क्रिकेटमध्ये बॉलिंग असू देत, बॅटिंग असू देत, कॅचिंगच्या बाबतीत असू देत, या सगळ्या मला पार्टनरशिप वाटतात. त्या पार्टनरशिपचा जर का अभाव असला तर तुम्हाला यशाचा मार्ग सापडणार कसा? मला वाटतं आत्ताच्या घडीला सामना हा ऑस्ट्रेलियाकडे संपूर्णपणे झुकलेला आहे. 5 विकेट त्यांना काढायचे आहेत, त्याच्यामध्ये सुद्धा नितीश रेड्डी आणि रिषभ पंत दोघेही आक्रमक खेळाडू आहेत. या दोघांना बाद केल्यानंतर उरलेल्या 4 फलंदाजांना बाद करणं या ऑस्ट्रेलियन पेस बॉलिंग बॅटरीला अवघड जाणार नाही आहे, हे आपल्याला अगदी नक्की माहिती आहे. त्यामुळे हा सामना तिसऱ्या दिवशी लवकर संपायची शक्यतासुद्धा नाकारता येत नाही. पहिल्या सामन्यामध्ये इतका जबरदस्त खेळ केला, विजय मिळवून दाखवला आणि त्याच्यानंतर दुसऱ्या सामन्यामध्ये असा कुचकामी खेळ खास करून फलंदाजांकडनं ही न पटणारी गोष्ट आहे. माझे मुद्दे मी मांडायचा प्रयत्न केला. थोडीशी उद्विग्नता आहे कारण भारतीय संघाच्या फलंदाजांकडनं किमान एका इनिंगमध्ये मला चांगल्या खेळीची अपेक्षा होती, ती होताना दिसली नाही.
5 जे फलंदाज होते, पहिल्या इनिंगमध्ये प्रमुख फलंदाज आऊट झालेले आहेत, दुसऱ्या इनिंगमध्ये प्रमुख फलंदाज आऊट झालेले आहेत. रोहित शर्मा, विराट कोहली दोन्ही इनिंगमध्ये फेल गेलेले आहेत, जयस्वाल दोन्ही इनिंगमध्ये फेल गेलेला आहे. त्यामुळे भारतीय संघाच्या डोक्यावरती पराभवाची टांगती तलवार आहे आणि ऑस्ट्रेलियन टीम ही मालिकेत 1-1 बरोबरी करायला व्यवस्थित पुढे सरकलेली आहे. माझे मुद्दे मी मांडले. तुम्हाला काय वाटतं भारतीय संघाच्या फलंदाजीबद्दल? तुम्हाला काय वाटतं? मला त्यांच्या बॅटिंगमध्ये तंत्राचा अभाव वाटला. तुम्हाला काय वाटतं मला नक्की कळवा. फक्त त्याच्याकरता माझं Facebook page, Instagram account, YouTube channel like, share आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बघूया तिसऱ्या दिवशी हा सामना किती वेळ टिकतो. बाय.